श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत बघा तारक मंत्र. तारक मंत्र म्हणजे काय? स्वामी समर्थ महाराजांनी स्वमुखातून सांगितलेली संजीवनी किंवा स्वतः स्वामींनी सांगितलेला मंत्र म्हणजेच तारक मंत्र. तारक मंत्राचा जो अर्थ असतो म्हणजे त्या शब्दामध्ये सामावलेला आहे. तारक म्हणजे तारून घेणारे, आपल्याला सांभाळणारे, ते म्हणजेच आपले स्वामी, आपले महाराज. आणि त्यासाठी तुम्हाला सांगेल, तारक मंत्र हा दररोजच्या जीवनामध्ये आपण नित्यसेवेत ॲड करत असतो. पण मात्र संकटाच्या काळी काही संकट आलं तेव्हा आपण जास्त पटीने या जास्त संख्येने त्याचा आपण जप करत असतो. एकशे आठ वेळा, एक्कावन्न वेळा, बऱ्याच विशिष्ट प्रकारे त्याचे अनुष्ठान देखील आपण करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का की तारक मंत्रामधील अगदी दोन ओळी आपण जरी म्हटल्या आणि निस्वार्थपणे तसेच आपल्या मनापासून शरण जाऊन जर आपण महाराजांच्या समोर बसून जर दोन ओळी देखील आपण म्हटल्या किंवा दोन ओळींचं अनुष्ठान देखील आपण मग केलं तरी देखील महाराज आपल्या पाठीशी सदैव असतात याची प्रचिती आपल्याला येत असते. आता त्या ओळी कोणत्या ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्हाला सांगेल तारक मंत्र म्हणत असताना तुम्हाला एक एक शब्दाचा अर्थ घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि महाराज आपल्याला नक्कीच तारून घेत असतात. पण शेवटी बघा, आपला कर्मभोग असतो तो आपल्याला भोगावाच लागतो आणि त्या भोगाचे प्रायश्चित्त जे असते त्यामधून बाहेर निघण्यासाठी महाराज आपल्याला तारून घेत असतात आणि अलगदपणे बाहेर काढत असतात. आता आपण जाणून घेणार आहोत की त्या ओळी कोणत्या. बघा, आपला तारक मंत्रातल्या ज्या सुरुवातीच्या दोन ओळी ज्या असतात, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी आहे रे मना. या ज्या दोन ओळी आहेत यामध्ये पूर्ण सार जो असतो तारक मंत्राचा तो सामावलेला आहे. त्यामुळे आपण बघा एकशे आठ वेळा आपल्याला जर तारक मंत्र म्हणणं जमत नसेल तर या दोन ओळींचं स्मरण देखील आपण केलं दररोज तरी देखील चालेल. तर मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही एक वेळा तारक मंत्र म्हणत असणार रोज तर या फक्त दोन ओळी म्हणा. जर तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान एकशे आठ वेळा करायला जमत नसेल, एकावन्न वेळा जमत नसेल, जास्त कालावधी लागतो म्हणून, तर या दोन ओळी ओळींचं अनुष्ठान किंवा तुम्ही साधी आपली सेवा म्हणून देखील आपण करू शकतो किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हवं असेल त्या दिवशी सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला एक इथे सांगेल की आपण जेव्हा पण कुठलीही सेवा करत असतो बघा, महाराजांची सेवा करत असताना आपला श्रद्धा, आपल्या मनातील भाव जो असतो तो खूप प्रामाणिक हवा आणि मनापासून आपण महाराजांना शरण गेलेले पाहिजे, तेव्हाच आपल्या कोणत्याही सेवेचे आपल्याला फलप्राप्तीही मिळत असते किंवा कोणत्याही वाक्याचं असू द्या, ते मनापासून निघायला पाहिजे, आपल्या हृदयापासून महाराजांच्या चरणी आपण अर्पण करायला पाहिजे. आता या दोन ओळींचा अर्थ बघा किती छान आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, म्हणजेच आपल्या मनाला आपण सांगायचं आहे की आपलं मन आला की निशंक हो, तुझ्या मनात शंका येऊ देऊ नका. आणि निर्भय म्हणजे कुठलेही भय तुझ्या मनात राहू देऊ नका. प्रचंड स्वामीबळ पाठीशी आहे रे मना, म्हणजे आपल्या पाठीशी जर स्वामी महाराजांचं प्रचंड बळ आहे तर कितीही वाईट काळ येऊ दे, कितीही वाईट संकट येऊ दे, तरी देखील आपल्या मनाला सांगायचं आहे की तू निशंक हो, निर्भय हो. त्यामुळे या पूर्ण तारक मंत्राचा जो सार आहे ह्या त्या दोन ओळींमध्ये खूप छान प्रकारे दिलेला आहे. आणि जो कोणी तारक मंत्र म्हणत असेल त्यांना सगळ्यांना मी सांगेल, जेव्हा पण तुम्ही असं म्हणणार नाही तुम्ही अनुष्ठान करू नका, नक्कीच करा, पण करत असताना प्रत्येक ओळीचा अर्थ घेऊन करा. तुमच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक ओळीमध्ये अर्थ लपलेला असतो, खूप सुंदर सुंदर अर्थ लपलेला असतो. त्यामुळे तुम्ही पूर्णपणे अनुष्ठान करू शकतात. आणि या दोन ओळी जरी तुम्हाला वेळ नसेल तर या दोन ओळींचं नक्कीच तुम्ही स्मरण रोज करायचं, मात्र अर्थ पूर्ण करा, मन शांत ठेवून करा आणि नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ देखील मिळत असतो. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की तारक मंत्राचं तीर्थ कसं करावं किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करावं, ते आपले व्हिडिओ झालेले आहेत. आणि यानंतर जर तुम्हाला सांगेल की तुम्हाला वेळ नसेल, कमी वेळ असेल तर त्या ह्या दोन ओळींचं तर कमी कालावधीमध्ये या दोन ओळींचं अनुष्ठान आपण करू शकतो. या दोन ओळींचं अनुष्ठान करण्यासाठी आपण उपासना किंवा अनुष्ठान कशा प्रकारे करू शकतो हे बघा. आपण केव्हाही कोणत्याही दिवशी आपण सुरुवात करू शकतो. जसं मी नेहमी तुम्हाला बोलत असते, महाराजांची सेवा करण्यासाठी, आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी आपली मनाची तयारी हवी असते. वार काळ हा कुठलाही असला तरी देखील चालेल. त्यामुळे तुम्ही जेव्हा पण व्हिडिओ बघाल किंवा जेव्हा तुम्हाला वाटेल त्या दिवशी अगदी तुम्ही सुरुवात करू शकता. अगदी रोजच्या द दररोज तुम्हाला जमत नसेल तारक मंत्र म्हणायला तर दररोज तुम्ही ह्या दोन ओळी जरी म्हटल्या तरी चालतील. फक्त तुम्हाला एक सांगेल, तुम्हाला जर अनुष्ठान वगैरे करायचं असेल तर तुम्ही वेळ हा एकच ठेवावा. नंतर तुम्हाला सांगेल, बसायची जी जागा असते आपली उपासना करायची ती जागा देखील एक हवी. आणि आपल्याला किती वेळा तारक मंत्राच्या ज्या दोन ओळी मी सांगितल्या त्यात किती वेळा पठण करायच्या आहेत, म्हणजेच आपल्याला एकशे आठ वेळा किंवा एक्कावन्न वेळा करायच्या, ते ठराविक म्हणजे आपण ठरवून घ्या आणि मगच आपण करू शकतो. तुम्हाला संकल्प करायचा असेल पहिल्या दिवशी आपण करू शकतो, त्यानंतर सुरुवात करायची.
फक्त तुम्हाला एक सांगेल, दुपारचा जो कालावधी असतो बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये आपल्याला दत्त महाराजांची किंवा स्वामी समर्थ महाराजांची सेवा उपासना कुठलीही करत नाही. बाकी तुम्ही रात्री करा, सकाळी करा, अ-, अतिशय उत्तम ठरत असतं. फक्त एवढं सांगेल, सकाळी आपलं मन प्रसन्न असतं, ताजेतवाने असते, म्हणून तुम्ही सकाळी केलं तर अतिउत्तम ठरेल. अध्यात्मामध्ये आल्यानंतर आपल्या गुरूंसोबत आपण जोडले जातो, ते म्हणजे आपल्या मनातील शंका निरसन होऊन आपल्या शंका निरसन झाल्यानंतर आपलं भय जे असतं ते निघून जातं आणि आपलं मन जे निशंक होऊन आपलं भय निघतं, त्यावेळी आपल्याला एक बळ आपल्या पाठीशी आहे ही आपल्याला प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल, नक्कीच तुम्ही ही सेवा किंवा ही उपासना करू शकता. आपण जेव्हा उपासना करत असतो तेव्हा दिवा प्रज्वलित करावा, अगरबत्ती वगैरे लावावी, दुसरे काही नाही. महाराजांचं स्मरण करावं, आपल्या कुलदेवीचं स्मरण करावं आणि आपण यथाशक्ती आपण स-, अ, जो जप आहे आपल्याला दोन ओळींचा तो करू शकतो. या प्रकारे करा. बघा, तारक मंत्र जो असतो तो आपल्या संकटांना दूर करण्यासाठी आपण म्हणत असतो. कुठलंही शारीरिक दुखणं असो, आजारपण असू द्या, कुठलंही संकट असू द्या, त्यावर हा रामबाण इलाज म्हणून तारक मंत्र मानला जातो. त्यामुळे तुम्ही कितीही वेळा तुम्हाला वाटेल तितक्या वेळा निस्वार्थी भावनेने आणि तुम्हाला सांगेल न मोजता सेवा केली आणि महाराजांच्या चरणी अर्पण केली तर आपलं मन देखील स्ट्रॉंग महाराज बनवत असतात. महाराजांना अशी सेवा खूप जास्त पटीने आवडते, म्हणून तुम्ही या प्रकारे सेवा करू शकतात. अगदी जे अनुष्ठान करणार आहेत किंवा दररोजच्या जीवनामध्ये देखील तुम्ही दोन वेळा जरी हा तारक मंत्र किंवा ह्या दोन ओळी म्हटल्या तरी देखील त्याची फलप्राप्ती तेवढ्याच पटीने तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही अनुभव घेऊन बघा, तुम्हाला अनुभव घे आल्याशिवाय राहणार नाही. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.